राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय झालंय, सकाळ सकाळ शूटिंगला आलो. बघा, तुम्हाला खरंच सांगतो, ही जी स्टँड आहे ही मोडूनच गेलं, दिसलं का? ही एक बाग आहे आणि हा एक बाग आहे. ही आता फेविक्विक डबल पुढे सोडून बघतो, पाचवालं राहिलं तर आहे, नाही तर मग दुसरं घ्यावं लागेल. आणि खंड तर पडता कामा नाही, म्हणून मग आता मोबाईल असा असा धरला आणि तुम्हाला आज स्टोरी नाही सांगायची, मला एक वेगळीच गोष्ट सांगायची किंवा यूट्यूबमध्ये काय काय घडतंय किंवा बगला मातेचा एक विषय, एक चमत्कार काढलाय आपल्या सबस्क्रायबर 60-65 लोक आतापर्यंत जाऊन आले असते तिथं. रात्री कचकाटून पाऊस झाला, इकडे बघा पाणी बिनी वड्यात आहे ना, असं एक नंबर चाललंय सगळं. हे जंगल परिसर, हे लय खतरनाक बाग आहे बरं का. इथं बिबटे बिबटे सगळे आहेत. मला बिबट्यात नाही बी आवडत, पण सापाच लय बी आवडतं भाऊ. साप आणून सोडतात इथं. मोठे जंगल आहे, वन विभाग. कोल्हापूरमधले आपले सबस्क्रायबर, कुणाचंही आपल्या सबस्क्रायबरचं कधी बी नाव सांगत नाही, काय नाही काय नाही, फक्त जे असेल ते गुप्त, ते समजून घेतात. इतका सुखी प्रपंच होता. दोन मुलं, थोरली मुलगी, एक मुलगा. मुलगा लहान आहे अजून, मुलगी 4 वर्षाची. आई वडील आहेत. अतिशय मनमिळाऊ सुस्वभावी अशा प्रकारची बायको आहे. मला म्हणले, मामा ती मी बगलामुखी ते ऐकले बरं का, ते मी रोज बघत असतो, असं तसं सगळं चांगलं आहे, पण ह्या जगात जगताना कधी काय वांगलं होईल सांगता येत नाही. माझ्यावर अनिष्ट येऊ नये किंवा माझ्यावर कुठं काही दुष्ट शक्तीमुळं किंवा काय, आता लय चांगलं झालं लोकांना देखवत नाही, आपलं काय वाईट होऊ नये म्हणून मला एकदा बगलामुखीला जायचे. म्हणलं जा, काय त्यात गोठाळा काही. म्हणले तुम्ही थोडं मार्गदर्शन करा. अजून एक जोडीदार घेतले, दोन गेले बा तिघंजण. तिथं जाऊन मी सांगत असतो की मला फोन करा, विधी बिधी काय कसं काय. आता याच्यात बी एक गोठाळा झाला आहे, आईला हात अवघडा लागला. ह्याच्यात पण एक गोठाळा झाला आहे, तो असा झाला आहे सांगतो तुम्हाला. त्या बगलामुखीला देवावर माझा विश्वास आहे माऊली, पण माणसांच्या आणि पुजाऱ्यावर विश्वास कमी व्हायला लागला. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आधी मी त्या रवी शर्माचं दिलं होतं, मी 3100 वाला यज्ञ करत नाही, मी 5.5 वालाच करतो, मी 11,000च करतो, मी 25,000 वाला करतो. अरे आज रक्ताचं पाणी करून माणूस रुपया रुपया मिळवतोय, तो मुळातच आपल्याला तिथं जायला 2-3 हजार खर्च आहे तुम्हाला सांगतो. आणि एवढं करून माणूस तिथे गेलं, पैसे आणायचे कुठून, पैसे सोंग नाही करता येत. म्हणल्या बघ सगळे काय श्रीमंत नसतात, तुम्ही थोडं ॲडजस्टमेंट करा. काय मी तुम्हाला लोकांना सांगतो तुमचं ते त्यांचं कसं आहे, आमची प्रसिद्धी करा, आमचा कसं पैसे द्या, कोट्याने येऊन द्या, येऊन द्या. अहो पण थांबा, तुम्ही कापायचा कार्यक्रम करू नका बा लोकांना. ती स्पष्ट बोललं की ती आतून राग येतो बरं का. मग आम्ही मराठी माणूस, आम्ही त्यांच्या ते त्यांच्यातच लावून दिले बुवा, माफ करा. आता आपल्याच महाराष्ट्रातल्या एका ब्राह्मणाने तुम्हाला फोन करून लागला ना म्हणायला, 12 महिने त्यांना काम नसतो, तुम्ही 15,000 मानता, 20,000 मानता, आम्हाला ते त्याचं काय म्हणजे इतर वेळेस पैसे नसतात, हे जे आहे ते योग्यचे आमकं. आम्ही कुठं काय म्हणलो, आम्ही काय म्हणतोय का? ते वैयक्तिक झालं आपलं. आणि ते बोलता बोलता एक आपण पडीची बाजू घेतो, आपण नको नाद लागायला. ब्राह्मण वृंदांबद्दल मला लय आदर अभिमान आहे चांगल्या बरं का, पण लुटालुटीच्या टोळीबद्दल मला लय द्वेष आहे, तुम्हाला खरं सांगतो. म्हणले ते ब्राह्मण व्यक्ती म्हणत होती, आम्ही सात्विक अन्न खातो, देवाशी संलग्न असतो, देवपूजा करतो, त्यामुळे आम्ही आर्मी किंवा ह्याच्यात नसतो, आम्ही मंदिरापुढंच असतो. मग आलं ना आमच्या वगला, हा म्हणजे असं आहे भाऊ. मग म्हणलं सात्विक अन्न तर सर्वश्रेष्ठ आहे. म्हणलं तुम्हाला विराट कोहली माहिती आहे, क्रिकेटर, पॉवरफुल क्रिकेटर, नुसता टायमिंग आणि ताकद लागत नाही, सिक्स ह्याचा संबंध येत नाही. म्हणलं आर्मीत कितीतरी जेवण आपले शाकाहारी आहेत, मुद्दा शाकाहारी मांसाहारीचा नव्हताच. ते कारण दिलं ना ते चुकीचं दिलं, पुढे केलं, आलं लक्षात तुमच्या. मला असं नाही होऊ शकत, हे तुम्ही चुकीचं बोलताय म्हणलं. मारले रिवर्स त्यांनी, मग म्हणजे रिवर्स टाकला त्यांनी. जाऊन दे, आपला काय लांब नसतो, सगळे आपलीच माणसं आहे. शे रवी शर्मानी असे लोकांना फोन करतात, असं करा एवढ्याचं आणि तेवढ्याचं. मग दुसऱ्या एका पंडिताला फोन केला, आधी तुम्हाला माहिती आहे त्याचं नाव बी तुम्हाला सांगतो, ते 3100 रुपयात विधी करणार होता बघा तो. मग त्याकडे कार्ड होतं बरं का, कार्ड काय गावाना आता ठेवलं होतं वही तिथं, पण गावाना ऐका. त्याला फोन केला, म्हणलं जरुरी आहे का आता माझं 3100 रुपयाचा विधी करणाऱ्याला इथं फरक पडलाय, 5,500ला बी पडलाय, ते 11,000. मी तुम्हाला स्वतःला सांगतो, मी लय गरिबीत वाढलेला माणूस आहे, मला असं म्हणजे पैसे तुमचंच आहे, तुम्हीच कमवणार आहे, <coughs> पण लय त्रास होतो 11 आणि 15,000 द्यायचं म्हणलं खरं. मग ते म्हणले नाही, त्यासाठी सामग्रीचा बी अभ्यास केला मी सगळं. हा 1000 2000 1000 1,500 रुपये सामग्री लागते त्याला, मान्य आहे, त्या ट्रान्सपोर्टचा खर्च आहे, हिमालयातून जडीबुटी ती सगळं मान्य आहे. लय नफा मिळावाच नाही अशातला भाग नाही, पण नफा मिळण्याला किती पट मिळावा याला काही प्रमाण आहे का नाही. पुण्यातल्या एका महिलेचा फोन आला, करोडपती महिला, उद्योगपती महिला, रवी शर्मा नाही आधीचा, तर तिने सांगितलं मामा 30,000 रुपयाला मला टाकलं, 30,000चा विधी केला आणि फरक तर काहीच पडला नाही, विधी 40 मिनिटात उरकला. म्हणलं हे चुकीचं आहे. तेव्हा आपला कधी गेल्या वर्षीचा विषय, आपला काय तेव्हा मला बगलामुखी माता माहिती नव्हती तेव्हा त्यावेळेसचा. म्हणले माझ्या युनिवान, माझं ते ड्रायव्हरन बिवरण फार हे महिलेचं या दरवाजा उघडायला सुद्धा गाडीचा ड्रायव्हर, ते मग ते ज्या गोपशात घेतलं ना त्यांनी, मग असं बी होतं देवाच्या दारात.
अशी पद्धत चालू असल्यामुळं मी काय केलं, तर रवी शर्माचं कस्टमर बंद केलं आहे. दुसरा एक नंबर दिलेला आहे बघा, मी 3100 रुपयाचा विधी करायचा. मी तुम्हाला सांगतो, हां, तुम्ही लय श्रीमंत आहे बा, एवढ्या लांब जायचं 11चा करायचा. माझं काय म्हणणं आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही कसं बी करा, करा विधी आपल्याला, पण सर्वसाधारण 3100चा विधी करायचा. मी आता जाणार आहे आमोशाच्या आसपास तिथं परत, पण लूट न व्हावी ही इच्छा. दुसरी गोष्ट अशी, आणि असं नाही ब्राह्मणाचं कष्ट आहे बिचाऱ्याचं, वेद मंत्र इतकी क्लिअरिटी, हा अक्षरशः पोट सुद्धा असं खपाट हो, गाम गाम होतो बामण त्या 1.5 तास मंत्र माझी इतकी सोपी गोष्ट आहे का, त्याचं कष्टातच आहेत. पण 50,000 आणि 40,000 असं नसावं असं, आणि गरिबांनी कुठून द्यायचं असा विषय. मग मी नवीन ब्राह्मणचं नाव दिलं लोकांना तिथून, ते बी शर्माचे. त्यांनी 2-4 दिवस ओके कार्यक्रम, 5व्या दिवशी आपलेच सबस्क्रायबर होते, त्यांचा फोन तिथून की मी मामा 4-5 दिवस केलं बघ त्यांनी 3100 त्या बामणांनी. मी 3100 रुपयाचं विधी करायला आलोय, तर हे मला म्हणतात देवीचे जे पूजेचं साहित्य आहे, विशेष वनस्पती आहेत अजून, तुम्ही 11चा करा. अरे सालं ह्या दुनियेत पैसा अशी चीज आहे की हाव हाव किती हाव हे करणार. बरं मला लोक फोन करतात इथून, आम्ही 4 जण आहेत गाडीत, आम्ही आता सोलापूर मार्गे निघालोय, तिथं जाणार आहे, विधी करणार आहे, मग ते उद्या पोचतील ना. बरोबर. पुजाऱ्याचा रोज फोन, तुम्ही ते म्हणले होते 4 जण येणार आहेत, व्यवस्थित करा, ते अजून आले नाहीत, मला फोन कसं केला. अरे तर थांबा, तुम्ही धंदा करा पण पाचशे वरबडू नका तुम्ही, तर न्यार घ्या. ही मानसिकता असते माणसाची. हा, मग आता ह्याच्याकडं ते म्हणलं 11चा, मग त्यांच्याकडून फोन द्या म्हणलं, बामणाला म्हणलं मी सांगतो बरोबर. मग त्याला फोन द्यायला आपला सफरा करून म्हणलं सोन्याचा हांडा बिंडा सापडला का काय, कशाला मारायला 11 पाहिजेत, आणि तू करत असं कर बा, नाही मग ती माझी विहीर खांदायची आणि तिथं पडलेलं पाहिजे शेजारी असं. अरे करा 3100चा. आणि मग ते म्हणलं 3100चा करायचा आहे. मग पुजारी म्हणतो नाही नाही मामा म्हणतात तसं, मामा म्हणतात तसं, असा पद्धत चालू आहे. आता बघू नवीन काय सेटलमेंट होते का कुठं, म्हणजे स्वस्तातला दुसरा ब्राह्मण मिळतोय का. विषय असा आहे की देवी देवीच्या जागेवर तिचं महात्म्य आहे, तिचे चमत्कार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मधली ती वडावडी म्हणलं की लई त्रास होतोय हो, असं आहे ती पैशासाठी. बघू आता काय होईल तसं. पण तुम्हाला घटना मेन सांगायची होती. कोल्हापूरचे सबस्क्रायबर आपले सगळं व्यवस्थित चाललेलं, ह्याला गेले, बायको बिको सगळं, बायको जॉबला शिवाय हा जॉबला गडी, आणि 80-90 हजार रुपये घरात येत होते. सगळं कसं व्यवस्थित असताना अचानक याला असं वाटलं की बगलामुखीला जावं. मला फोन केला, मला जा. गडी गेला, 3100 रुपयाचा यज्ञ केला आणि कर्म चांगला सरळ मार्गे चालणारा माणूस होता. आपला एपिसोड ऐकायचं सगळं व्यवस्थित, सबस्क्रायबर आपला. तिथून माघारी आला. माघारी जसा तो आला इथं दुसऱ्याच दिवशी, बघा मी काय म्हणतो चमत्कारिक स्थळ काय, दुसऱ्याच दिवशी म्हणला माझी झोप अशी आहे की मी एका एका पाहुणे बाबाच बाबा शेजारी झोपलो होतो, रात्री त्याला इथं चावला, किती आरडा वरडन ह्याचा उपचार त्याचा, तरी मी झोपलेलाच. म्हणजे इतक्या गाढ झोपचा माणूस. अचानक त्याला 4 सव्वा चारच्या आसपास जाग आली, 4:15च्या आसपास जाग आली आणि त्याला एक बायको, त्याची स्वतःची बायको त्याच्या स्वप्नात दिसली. मग तिचा संपूर्ण चेहरा काळा पडलेला होता, म्हणजे बायको गोरीपान, तिचा चेहरा काळा पडलेला होता. आईला म्हणलं अवघडच आहे, चेहरा काळा पडलेला होता. मग त्यांनी फोन केला दुसऱ्या, मामा स्वप्न असं पडले. म्हणलं बघला बघून आलं, पडलं स्वप्न पडलं, बायकोचा चेहरा काळा आहे. आता आम्ही बाराबडे तुम्हाला माहिती आहे, काय कशाहून काय तवरून तपा्याला ओळखायला लगेच शिकलं बाय माणसाने. म्हणलं तुम्ही काय करता बायको? म्हणले कंपनीत कामाला आहे. मग आपलं ते ड्रायर किडी ॲप आहे तुम्हाला, ते त्याला दिलं. म्हणलं माझी बायको लय चांगली. अहो म्हणलं चांगली, मी कुठं काय वाईट म्हणतोय, पण <coughs> थोडी चौकशी करा, काय विषय काय नाही असं तसं. बायकोला जवळ घेऊन म्हणलं तुम्ही मांडीवर डोकं कधी ठेवलंय का? ठेवा बायकोच्या आपले बेडरूमच्या आतमध्ये मांडी लावायची आणि आपलं ते डोकं ठेवायचं. मग ते हाताने बाबा चेहऱ्याला कुरवाळील किंवा काय करीन किंवा डोक्याला असं असं करीन, काय असेल ते एक प्रेमी युगल, हे गरजेचं आहे सांगणं तुम्हाला, ह्याच्यात काय कुठलं हे वाईट नाही. जवळ विचारा की अजून तुझ्या माझ्याकडून काय अपेक्षा आहे, I am comfortable, मी तर व्यवस्थित आहे ना, तुझी दगदग तर होत नाही ना, मला तुझी पण लय काळजी वाटते. असं लागली ना बाया रडायला. म्हणली माझ्याकडून एक लय मोठी चूक झाली. म्हणलं काय झालं? आमच्याच डिपार्टमेंटमधले सर आहेत आणि ते मला म्हणजे तसलं लपडं बिपडं काय नव्हतं, पण ते म्हणतात तू मला फार आवडते आणि माझ्या जीवनातली सगळ्यात सुंदर स्त्री तू आहे ना, असं तसं आहे. आणि त्यात ते इतके छान बोलतात की मला त्यांचं बोलणं आवडतं, मी तिकडं आकर्षित झाले. मला आजची माझी मानसिक स्थिती, माझी मानसिक परिस्थिती अशी की मला तुमच्यापेक्षा माझे सर जास्त आवडतात. चायला पुरा कार्यक्रम हा याला म्हणतात लय आता जगत दुनियात चित्र आहे. मग असं म्हणलं याचं तर फळकच उडालं. म्हणलं मामा वाटलं झालं फार, म्हणजे असं असं म्हणती या. म्हणलं बऱ्याच वेळा डबे खायला ह्याला त्याला एकत्र तिला काही घातलेलं असू शकतं, वशीकरण असतं, लय लाख लपडीत आत आतलं जग वेगळं आहे, कळायच नाही. म्हणलं एक काम कर, आपली बायको चांगलीच आहे, एक संधी द्यायची एक म्हणला मी असं. आणि म्हणला ती भरते तिकडे नोकरी, आपल्याला नको नोकरी, ती तर सर्व नको नोकरी नको. आणि स्तोत्र आपलं म्हणायला सांगा. आज तिसरा दिवस आहे, पण रिपोर्ट ओके. बायकोला गिल्टी फील होते, गिल्टी, तिला थोडं वाईट वाटतंय म्हणून ती नुसती रडती. याला म्हणलं झालं गेलं सगळं विसरून जायचं, लेकराच्या तोंडाकडे बघायचं, पुढं जागायचं. ही ताकद आणि हा चमत्कार आहे बगलामुखीचा, तुम्हाला खरं सांगतो. हा हाय थोडी वाडावडी आहे तिथं, मग लावून सेटअप लावून येतो बरोबर, पण हा चमत्कार आहे बगलामुखीचा हा विषय. मी अशा अनेक प्रकारच्या घटना असतात, हे असतात. आता हे माझा तर मूडच गेला ही स्टँड तुटल्यापासून, तुम्हाला काय सांगू. पण बघू उद्या आपण व्यवस्थित करू सगळा विषय, काय मार्ग असेल ते लावू. आता मला तुम्ही रजा द्या. रामकृष्ण हरी माऊली.